महाराष्ट्रात प्रशासकीय सोयीसाठी आणि स्थानिक विकासाला चालना देण्यासाठी एकवीस नवीन जिल्हे प्रस्तावित केले जात आहेत. सध्या असलेल्या छत्तीस जिल्ह्यांपैकी काहींचे विभाजन करून हे नवीन जिल्हे तयार केले जाणार आहेत. याबाबतची अधिकृत घोषणा येत्या सव्वीस जानेवारीला होण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. तर कोणत्या मूळ जिल्ह्यांचे विभाजन करून हे एकवीस नवीन जिल्हे प्रस्तावित करण्यात येत आहेत, तसेच नवीन जिल्हा निर्मितीमुळे होणारे फायदे काय असतील, या सर्व मुद्द्यांवर जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. महाराष्ट्र राज्यात प्रशासकीय सुधारणा आणि विकासाचा वेग वाढवण्यासाठी एकवीस नवीन जिल्ह्यांची निर्मिती प्रस्तावित करण्यात आली आहे. सध्या अस्तित्वात असलेल्या जिल्ह्यांचे विभाजन करून हे नवीन जिल्हे तयार केले जातील. प्रत्येक नवीन जिल्ह्याचा उद्देश स्थानिक प्रशासन सुविधा सुलभ करणे आणि जनतेपर्यंत विकासाच्या संधी पोहोचवणे हा असणार आहे. विविध जिल्ह्यांचे विभाजन करून किंवा मग मोठ्या तालुक्यांचे रूपांतर करून नवीन जिल्ह्यांची निर्मिती केली जाणार असून आता महाराष्ट्रात कोणते नवे जिल्हे प्रस्तावित करण्यात आले आहेत ते पाहूया. Pune जिल्ह्यातून baramati चा नवीन जिल्हा, जळगाव जिल्ह्याचे विभाजन करून भुसावळ हा नवीन जिल्हा, लातूर जिल्ह्यातून उदगीर क्षेत्राचा स्वतंत्र जिल्हा, बीडमधून अंबेजोगाई, nashik जिल्ह्यातून मालेगाव व कळवण, नांदेड जिल्ह्यातून किनवट, ठाणे जिल्ह्यातून मीरा भाईंदर व कल्याण, सांगली, सातारा आणि सोलापूर जिल्ह्यांमधून mandesh चा नामक एक नवीन जिल्हा निर्मित करण्यात येईल. तर buldhana जिल्ह्यातून खामगाव, यवतमाळ जिल्ह्यातून पुसद, पालघर जिल्ह्यातून जव्हार, अमरावती जिल्ह्यातून अचलपूर, भंडारा जिल्ह्यातून साकोली, रत्नागिरी जिल्ह्यातून मंडणगड, रायगड जिल्ह्यातून महाड, अहमदनगर जिल्ह्यातून shirdi, श्रीरामपूर व sangamner, तर गडचिरोली जिल्ह्यातून अहेरी असे नवीन जिल्हे प्रस्तावित करण्यात आले आहेत. डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये नागपूर येथील विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनात राज्यात नवीन जिल्ह्यांच्या निर्मितीबाबत चर्चा झाली होती. त्यावेळी महसूल मंत्री असणाऱ्या राधाकृष्ण विखे पाटील यांनी सध्या सरकारच्या अजेंड्यावर नवीन जिल्हा तयार करण्याचा कोणताही निर्णय नाहीये असं स्पष्टपणे सांगितलं होतं. तर जिल्हा निर्मिती संबंधित अडचणींचा उल्लेखही त्यांनी यावेळी केला होता, ज्यामध्ये प्रचंड आर्थिक खर्च आणि मुख्यालयाच्या स्थापनावरून होणारे वाद यांचा समावेश होता. मात्र आता प्रशासकीय कार्यक्षमतेत वाढ व स्थानिक विकासासाठी एकवीस नवीन जिल्ह्यांच्या निर्मितीचा प्रस्ताव अंतिम टप्प्यात असल्याचे समजतंय. तर या नवीन जिल्हा निर्मिती संदर्भात सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अधिकृत घोषणा होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. जर हा निर्णय घेतला गेला तर तो राज्याच्या इतिहासातील महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. तर सध्या महाराष्ट्रात असलेल्या छत्तीस जिल्ह्यांपैकी काहींचे विभाजन करून नवीन जिल्हे तयार करण्याची योजना केली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रशासन पद्धती अधिक सुकर होईल आणि स्थानिक पातळीवरील विकास कार्ये वेगाने पार पडतील असा सरकारचा विश्वास आहे. दरम्यान या नवीन जिल्ह्यांच्या निर्मितीचे काय फायदे असतील हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. त्या फायद्यांवर एक नजर टाकूयात.
जिल्ह्यांचा आकार कमी झाल्यामुळे प्रशासकीय यंत्रणा अधिक गतिमान आणि प्रभावी बनेल. निर्णय प्रक्रियेत गती येईल आणि स्थानिक पातळीवर अधिक जवळूनपणे लक्ष देता येईल. नवीन जिल्ह्यांमुळे विकास योजना अधिक प्रभावीपणे राबवता येतील. ग्रामीण भागातील मूलभूत सुविधांसाठी विशेष लक्ष केंद्रित करता येईल, ज्यामुळे रोजगार, शिक्षण आणि आरोग्याच्या क्षेत्रांमध्ये मोठ्या सुधारणा होण्याची शक्यता आहे. नागरिकांना प्रशासनाशी संपर्क साधण्यासाठी लांबचा प्रवास करावा लागणार नाही. प्रत्येक जिल्ह्यातील समस्यांकडे वेगळ्या पद्धतीने लक्ष केंद्रित करता येईल, ज्यामुळे समस्या जलद गतीने सोडवल्या जातील. नव्याने स्थापन झालेल्या जिल्ह्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्था अधिक प्रभावीपणे काम करू शकतील. विकासासाठी निधीचे योग्य वाटप सुनिश्चित होईल, तर स्थानिक पातळीवर सामाजिक आणि सांस्कृतिक गरजांना प्राधान्य देऊन त्यावर आधारित योजना राबवता येईल. एकूणच नवीन जिल्ह्यांची निर्मिती राज्याच्या प्रशासकीय आणि विकासात्मक दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण ठरणार आहे. मात्र या प्रस्तावित जिल्हा निर्मितीमुळे प्रचंड आर्थिक खर्च आणि मुख्यालयाच्या स्थापनेवरून वाद निर्माण होण्याची देखील शक्यता आहे. तर तुमच्या मते या नवीन जिल्ह्यांची निर्मिती होणार का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.